नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं T P creation या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग पाहूया मराठी गमतीशीर कोडे भाग सातवा. कोडे नंबर एक. सात अक्षरी जिल्हा महाराष्ट्रात, ना असे काना नावात, ना असे मात्रा नावात, ना असे वेलांटी नावात, ओळखा पाहू मी कोण? या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो अहमदनगर. कोडे नंबर दोन. अशी कोणती वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवली तरी गरमच राहते? ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो गरम मसाला. कोडे नंबर तीन. जर तुम्हाला तहान लागली असेल तर तुम्ही पिऊ शकता, जर तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही खाऊ शकता आणि जर तुम्हाला थंडी वाजत असेल तर तुम्ही जाळू शकता. सांगा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचे उत्तर आहे मित्रांनो नारळ. कोडे नंबर चार. चार बोटे आणि एक अंगठा, तरीही माझ्या नसामध्ये रक्त नाही. सर्वजण बेजान म्हणतात मला, तरी नेहमी उपयोगी मी राही. सांगा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो हातमोजे. कोडे नंबर पाच. असे काय आहे जेव्हा आपण जागे असतो तेव्हा ते पण जागे असते आणि आपण झोपल्यावर ते पण झोपी जाते? सांगा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे पापण्या. कोडे नंबर सहा. मुकुट याच्या डोक्यावर, जांभळा झगा अंगावर. सांगा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो वांग. कोडे नंबर सात. अशी कोणती वस्तू आहे जी जेवढी ओढाल तेवढी ती छोटी होत जाते? सांगा बरं. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो रबर. कोडे नंबर आठ. अशी कोणती गोष्ट आहे जी मुलीचा दागिना पण आहे व मुलीचे नाव पण आहे? ओळखा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो पायल. कोडे नंबर नऊ. नेहमी असतो मी तुमच्या घरी, तरी काहींना मी आवडतो आणि एकावर एक कपडे मी घालतो, तरीही डोळ्याला पाणी मी तुमच्या आणतो. सांगा बरं मी कोण असेल?
तर मी आहे मित्रांनो कांदा. मित्रांनो, मराठी कोडे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला न्यू व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूया पुढील भागात. Thank you.